केंद्राची समिती पुन्हा एकदा म्हणजेच 3 महिन्यात तिसऱ्यांदा राज्यातील कांदा उत्पादक जिल्ह्यांच्या दौऱ्यावर आली. तुम्ही म्हणाल येऊ द्या आली तर आमच्या जीवनात काय वेगळं घडणार आहे, पण या समितीच्या दौऱ्याचा टायमिंग बघितलं तर तुमच्याही मनात पाल चुकचुकेल. तसंही केंद्राच्या मागच्या 2 समित्यांच्या दौऱ्याचा इतिहास बघितला तर समितीला आपण हलक्यात घ्यायलाच नको. आता तुमच्या डोक्यात 1-2 नाही तर ढीगभर प्रश्न नाचत असतील, पण तुम्ही लोड घेऊ नका, कारण या व्हिडिओत मी तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं देणार आहे. फक्त त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दिनांक 6 आणि 7 फेब्रुवारी रोजी नाशिक जिल्हा आणि दिनांक 8 आणि 9 फेब्रुवारी रोजी पुणे आणि बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावर ही समिती आली आहे. मागील आठवडाभरापासून राज्यातील बाजारांमध्ये कांद्याची आवक हळूहळू कमी होते, कारण लाल कांदा जास्त दिवस टिकत नाही, त्यामुळे बाजारभावातही वाढ झाली. कांद्याचा भाव राज्यातील बाजारांमध्ये 800 ते 1000 रुपयांवरून 1000 ते 1400 रुपयांपर्यंत पोहोचलाय. गुजरातमध्ये सुद्धा भाव वाढलेत. सध्या महाराष्ट्र आणि गुजरातचाच माल जास्त आहे, त्यामुळे दिल्लीत पुन्हा कांद्याची चर्चा रंगली आहे. कारण दिल्लीच्या आझादपूर बाजारात कांद्याचा सरासरी भाव आता 1400 ते 1900 रुपयांच्या दरम्यान पोहोचलाय. नेमकी हीच वेळ समितीनं दौऱ्यासाठी निवडली आहे. या समितीचा मुख्य उद्देश असेल लाल कांद्याच्या साठ्याची स्थिती, उन्हाळ कांद्याची लागवड, पिकाची स्थिती आणि उत्पादनाचा अंदाज घेणं. ही समिती या सगळ्याचा आढावा घेऊन केंद्र सरकारला आपला अहवाल देईल. त्या आधारे सरकार आपलं पुढचं पाऊल टाकेल. आणखी महत्वाची गोष्ट म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा केली होती ती नाफेड आणि NCCF च्या खरेदी बंद होण्याची शक्यता आहे, पण सध्याच्या भावाची पातळी पाहता केंद्र सरकार आपली भूमिका बदलू शकते असंच एकूण चित्र दिसतंय. आता तुम्ही म्हणाल केंद्र सरकार एका समितीच्या सांगण्यावरून निर्णय ठरवणार होय, पण तुम्हाला आठवतंय का नोव्हेंबर महिन्यात कांद्याचे भाव काहीसे वाढल्यानंतर केंद्राची एक समिती नाशिक जिल्ह्याच्या दौऱ्यावर आली होती. नसेल आठवत तर मी सांगते. या समितीनं काय केलं होतं, तर या समितीनं नाशिक जिल्ह्यातील महत्वाच्या कांदा बाजारांचा दौरा केला होता. तसेच पुणे, जळगावसह महत्वाच्या कांदा उत्पादक जिल्ह्यांमध्ये पाहणी केली होती. त्यावेळी या समितीनं व्यापारी आणि शेतकऱ्यांसोबत सुद्धा चर्चा केली. या समितीत कोण होतं, तर केंद्रीय ग्राहक व्यवहार विभाग आणि कृषी विभाग तसेच इतर विभागांचे अधिकारी होते. या समितीसमोर शेतकऱ्यांनी आपली व्यथा मांडत कांद्याला चांगला भाव देण्याची मागणी केली होती. भाबड्या शेतकऱ्यांना शेवटपर्यंत या समितीकडून आशा होती, पण समितीनं शेतकऱ्यांचाच गेम केला. खरीपातील कांद्याची लागवड कमी आहे, दुष्काळामुळे कांद्याचे मोठे नुकसान आहे असा अहवाल या समितीनं दिला होता. त्याचा परिणाम म्हणजे केंद्रानं 8 डिसेंबर रोजी कांदा निर्यात बंदी केली. त्यानंतर केंद्राची समिती डिसेंबरच्या दुसऱ्या महिन्यात आली. या समितीसमोर शेतकऱ्यांनी आपला रोष व्यक्त करत निर्यात बंदी मागे घेण्याची सुद्धा मागणी केली, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. समितीनं राज्यातील कांदा उत्पादक भागाचा दौरा करून पुरवठ्याचं गणित समजून घेतलं आणि पुन्हा दिल्ली गाठली. मात्र शेतकऱ्यांच्या पदरी काहीच पडलं नाही. त्याची फळं शेतकरी अजूनही भोगत आहेत. म्हणजे केंद्राच्या या समित्या आपल्याला दाखवत जरी असल्या की आम्ही शेतकऱ्यांची परिस्थिती जाणून घेण्यासाठी आलोय, तरीही प्रत्यक्षात या समित्या आपल्याकडूनच माहिती काढून घेऊन आपलीच सुपारी वाजवत असतात, असं किमान आजवरच्या समित्यांच्या अहवालातून तरी दिसतंय. त्यामुळे या समित्यांना हलक्यात घेऊन अजिबात चालणार नाही, हेही लक्षात घ्यावं लागेल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा. कांदाविषयी असे सर्व महत्त्वाचे अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या AgriCola चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. म्हणजे कांदाविषयीचे असे सगळे व्हिडिओज तुम्ही न चुकता पाहू शकता. धन्यवाद.